वाजत गाजत निघालेली वरात, गडगडणारा डीजे, आनंद जल्लोष आणि अचानक वातावरणात तणाव. मूर्तिजापूर तालुक्यातील धोत्रा शिंदे गावात मंगळवारी रात्री घडलेली घटना धक्कादायक ठरली. डीजेच्या वादावरून दोन गट भिडले आणि बघता बघता हाणामारी, दगडफेक आणि रक्तस्रावाने गाव हादरले. ही घटना गावातील एका घरासमोर घडली. वरात तिथून जात असताना डीजेचा आवाज विद्युत तारेला लागेल या कारणावरून दोन गटामध्ये तुफान शाब्दिक चकमक उडाली. काही क्षणातच दोन्ही बाजूंनी हाणामारी सुरू झाली. प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्यानुसार गाड्यांवर आणि वरातीवर दगडफेक झाली. गोंधळात अनेक जण जमिनीवर फेकले गेले. या झटापटीत किमान पाच वऱ्हाडी गंभीर जखमी झाले. त्यांना मूर्तिजापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने त्यातील दोघांना अकोला जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनेचे गांभीर्य एवढे वाढले की स्थानिक राजकीय वर्चस्वातही हा वाद रंगला. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना उबाठा गट यांच्या समर्थकांमध्ये चिखलफेक सुरू झाली असून पोलिसांना वातावरण नियंत्रित करताना तारेवरची कसरत करावी लागली आहे. मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनकडून प्राप्त माहितीनुसार दोन्ही गटाविरोधात तक्रारी दाखल करण्यात आल्या असून तपास सुरू आहे. मात्र लग्नाचा दिवस एका कुटुंबासाठी आयुष्यभर लक्षात राहावा अशी ही खूण ठरून गेली.
घराशेजारी लग्न होतं. नवरदेवाची वरात समजा मिरवणूक चालू होती. माझा पुतण्या वर डीजेवर होता. वायर तर डीजे लागेल म्हणून थोडासा त्याने वर धरला. वर धरला तर नंदू ढोकण्याने त्याला डायरेक्ट उचललं, घरात नेऊन भरपूर मारठोक केली. त्याच्या डोक्यात बुक्क्या मारल्या, त्याच्या छातीत, पोटात बुक्क्या मारल्या सगळ्यांनी मिळून. नंतर माझे दीर, छोटे दीर गोपाल गायकवाड आवरायला गेले तर त्यांना बुक्क्या मारल्या, त्यांच्या पाठीत दगडफेक झाली. म्हणजे भरपूर मारलं त्यांना पण. मग त्यांना कसं तरी घरी आवरून घेऊन आले सगळेजण. नंतर माझा नवरा गेला, माझा नवरा गेला तर वीस पंचवीस जणांनी एकट्यावर वार केले. त्यांनी दगडफेक केली, काड्यांनी वार केले. आम्ही आवरायला गेलो तर त्यांच्या घरातल्या सगळ्या बाया आल्या, कविता ढोकणे वगैरे त्यांच्या घरातल्या, मुकेश शिंदे त्यांच्या घरातल्या सगळ्या बाया आल्या आणि आमच्यावरती पण त्यांनी काडी मार, असं दगडफेक असा हल्ला केला.
माझं नाव पृथ्वीराज संतोष गायकवाड. आमच्या गावात लग्नाची मिरवणूक निघाली होती. त्याच्यामध्ये एक डीजेच्या पुढं केबल आलेला होता आडवा. तो वरत करायला गेलो आम्ही, तर त्याने डायरेक्ट आला आणि आम्हाला ते नंदू ढोकणे, मुकेश शिंदे आणि दोघं तिघं जण आणखी होते आणि त्यांना मला तिथे मारलं आणि घरातही नेलं. आणि मग मी तिथून पळालो आणि यांना बोलावलं. यांना दोघा तिघांना मारलं त्यानं आणि मला पण मारलं, माझ्या छातीला पण मार आहे.
धोत्रा शिंदे इथे लग्नाचा जेव्हा नवरदेव निघाला तर निघाल्यानंतर ज्यावेळेस जी घटना घडली तर मला माझ्या त्या धोत्र्यातून फोन आले माझ्या कार्यकर्त्यांचे की बा आपला एक मनोज गायकवाड शिवसैनिक याच्यावर दगडफेक केली म्हणून.
तर मी जेव्हा शहानिशा केली तर त्याला एवढं बेदम मारलं या लोकांनी, ते नंदू ढोकणे त्यांच्या घरासमोर आणि बाकी इतर जे काही लोक होते दहावीस लोक, यांनी खूप मारलं आणि त्यांच्या पुतण्याला पण मारलं. तर हा जो हे जे कृत्य झालं हे म्हणजे एक जिथे आपण चांगलं एक नवरदेव निघाल्यानंतर जे संस्कृती आपली, तिथे आपण सहकार्याची भावना ठेवायला पाहिजे आणि तिथे तुम्ही अंधारातनी त्या व्यक्तीला मारून राहिले हे चुकीचं आहे, हे बरोबर नाही आहे. आणि बाकी जे काही शिंदे परिवार आहे, धोत्रा शिंदे जे, तर त्यांच्या आज पाच पंचवीस घरं आहेत आणि सर्वजण मिळून हे तिथे राजकीय वयमानातून झालं किंवा नाही झालं मला त्याची कल्पना नाही आहे, पण प्रत्येकजण पक्षाचा आपला हेतू वापरत असते, प्रत्येकजण पक्षाचं काम करत असते. तर तुमच्या अंतर्गत वाद असतील ते तुम्ही राजकारणाच्या ठिकाणी ते तुम्ही वापरायला पाहिजे, पण जिथं एक लग्न कार्य आहे, जिथे नवरदेव निघते, तिथे जर तुम्ही तो जुना डाव काढत असाल किंवा तुम्ही बोलावून घरात कोंडून लहान मुलाला मारत असाल तर ही चुकीचं आहे, हे म्हणजे योग्य नाही आहे. आज कसं आहे की शेवटी आपण हिंदू बांधव आहे आणि आपणच जर असं आपसातने जर भांडू तर ही कामाची गोष्ट नाही. आज त्या पेशंटची परिस्थिती एवढी गंभीर आहे की त्याला अकोला रेफर केलेला आहे. तेच जर समजा वीट एक चुकून डोक्यावर लागली असती तर त्याचा जागेवर मृत्यू झाला असता. आज इथला जो व्हिडिओ आहे, इथे जे तुम्ही बघितलं सर्व मीडियावाल्यांनी, ही तुम्ही प्रॅक्टिकल मध्ये पाहिलेलं आहे खरं काय आहे तर. तर असा जर अन्याय होत असेल तर असा अन्याय आम्ही सहन करणार नाही.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.